Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आमचा साई आमच्याबरोबर मंदिरात येतो आहे.
रोज
तो पटकन उठला आहे ना आज, म्हणून म्हणतो की मंदिरात येतो पप्पा मी. चला जाऊया मंदिरात. आमचा प्लॅन आहे बीचवर फिरायला जायचा. मग आई नाही म्हणते यायचं. मी, तेजू, राज, साई, ओम आम्ही आज दुपारी बीचवर जाणार फिरायला. सर असंच. मेदांशचा दोस्त आहे का रे? का जा रहा है मेदांश तू? साईचे आवडते कुत्रे येते तिघच तिघं. साई त्यांच्याबरोबर दिवसभर खेळत असतो. काय रे साई, दिवसभर खेळतो का? चल चल जायचंय चल ना, आंघोळ कर ना. हा नुसता बुरसायला राहतो दिवसभर, त्याला काही काम धंदेच नाही आहे. सुट्टी असली म्हणजे हा नुसताच हे करताय. देऊन टाक ना त्याचा बॉल आता.
हम बीच पे जा रहे हैं. मी आणि साई पण चाललोय. सगळेजण चालले आम्ही बीचवर. आम्ही तिथे जाणार, उड्या मारणार, खेळणार, कुदणार. मी पण उड्या मारणार, खेळणार, फिरीन, उड्या मारीन. मला बीचवर खूप खेळणं वाटते.
आम्ही चाललो आहे सगळे सगळे बीचवर. ओम पण आहे, साई पण आहे आणि राज आणि तेजू आता येते. तुम्ही बघत राहा आमचा पूर्ण ब्लॉग.
2 मिनिटात पोचू, मग 3 मिनिटात येऊ घरी.
2 मिनिटात पोचून 3 मिनिटात येणार आहे रिटर्न. गुड. काय करणार बीचवर?
मी खेळीन.
खेळणार आहे?
माझ्या पिन पण डुबकी मारीन मी, डुबकी डुबकी. अय्यो म्या किती नको.
सनरूफमध्ये कोणाला कोणाला उभं राहायचं आहे?
मला.
सगळ्यांना? Okay okay. ओ साई तुला रे?
हो.
राज?
तिघी तिघी बस ना.
आई बघते मागून तिकडनं ना.
बाटली बिटली तरी घेतली असती कधी.
काच वरती कुठे?
गर्दी बाबा, मी बीचवर.
आता आम्ही पोचलोय बीचच्या जवळ, बघू शकता तुम्ही. आम्ही आता गाडी पार्क करणार आणि बीचवर जाणार. फायनली मी आता बीचला पोहोचलो, बघू शकता तुम्ही.
हा.
आणि मी गाडी आमची इथं पार्क केली आहे आणि आम्ही चाललोय आता बीचवर. चला थोडा पोराबरोबर एन्जॉय करू, काय काय होतील फोटो ते काढणार आणि मजा करणार. आम्ही लई दिवसानंतर आज बीचवर आलोय. आम्हाला बीचवर यायला काही असं नाही, परंतु आमच्या वसईजवळ बीच असल्यामुळे आम्ही यायला जरा इंटरेस्टेड असतो. काय करायचं बेटा मग तुला इथं विंडो बनवायची आहे? तो बघा आमचा साई कसा पोहतोय पाण्यामध्ये. आता ओम पण चाललाय. मी आणि तेजू आता बीचच्या जागेची जरा मजा घेतोय आणि आम्हाला काही जायचं करणार. मी माझ्या फॅमिलीला घेऊन बीचवर आलो आहे आणि इथं बीच खूप चांगला आहे. त्या बीचवर खूप लोक म्हणजे गर्दी असते कधी कधी, पण आज तेवढी गर्दी नाही आहे, कारण की आज सॅटर्डे आहे. संडेच्या दिवशी खूप गर्दी असते. मी बीचवर आल्यानंतर मी पण लहान मुलगा होऊन जातो, मला त्याच्यात काही वाट. काय घेतोय पण ओमा, काय ते?
आपण धुवू, मग त्याच्यानंतर.
आमचा ओम काही पाण्याच्या बाहेर निघायचं नाव घेत नाहीये. साई जा रे, त्याला बोलव रे. चल बेटा ओमा.
आता साई गेला घ्यायला. थांब थांब बोलतो, थांब थांब बोलतो, निघायचंच नाव घेत नाही. बघा, आणला बॉ साईने घेऊन त्याला, बसला बघा आणखी पुन्हा. हे साई पण खेळायला लागला. ओमच्या पायाला लागल्यामुळे आम्ही आता घरी रिटर्न निघालोय. त्याला जास्त रक्त निघालंय थोडं पायाचं, त्यामुळे आता आम्ही काय पुढे व्हिडिओ बनवत नाही, आम्ही निघतोय घरी. व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव, तो व्हिडिओ बनव.
चालू आहे व्हिडिओ.
ओमा बेटा, आपण पट्टी तर बदलवून डॉक्टरकडून. राजा चाया.
चालू कर पापा कसे बोचकतो, असं बोचकतो ना तो.
चालू कर पाय बघ, 5 वाजले ना आता, 4:45 झाले ना, आता मेला चालू होईल. आपण जसंच तिथे थांबू आणि इकडे येऊन जाऊ. अरे
हे डंपर लावला ना इकडे पाकवलं. पप्पा तिथे सोडून द्या, आपण दोघे येऊन जाऊ घरी. काय केलं तर
ना.
रिक्षा रिक्षा लावून.
संध्याकाळ झाली आहे. राजने सगळ्यांसाठी दुकानावर जाऊन वडापाव आणले आहेत आणि आम्हाला सगळ्यांना वडापाव आवडतात आणि राजाला पण दुकानावर दुसरं काहीच भेटत नाही. ओमला आम्ही आता दवाखान्यात घेऊन चाललो आहे. मी, राज आणि ओम आम्ही तिघजण डॉक्टरकडे चाललो. डॉक्टर काय म्हणतो बघू आता.
असं.
ओमला आता दवाखान्यात आणलं आहे, बघू शकता. आम्ही आता आलो दवाखान्यातून ओमला घेऊन. ओमला काही औषध दिलं आहे डॉक्टरांनी. आता ओम त्या अजून नाही घ्यायच्या, संध्याकाळी घ्यायच्या आहेत.
नाही.
का?
ये पहिले हिंदी.
ये घ्यायचंय मला. बाटली मग रात्री एक गोळ्या.
आमच्या ओमला एवढं लागून सुद्धा तो मुलांमध्ये बाहेर खेळतोय. कमाल आहे ह्या पोराची. आत्ता माझं जेवण झालंय, आता मी करतो व्हिडिओ एडिट. आजचा ब्लॉग इथपर्यंतच. चला भेटू पुन्हा उद्या, तोपर्यंत बाय. कुठे बसणार आता? मेल्याला तर काही जायचं नाही आता रात्री. का रे मामा?
जायचं.
नाही रे, आता काय झाला?
जायचंच आहे.
जायचंय.
आता एवढं मोठं पायाला लागल्यानंतर मेल्यात काय जायचं बरं आहे? हा,
जायचंच आहे.
दवाखान्यात येशील का पण नक्की? डॉक्टरकडे जाऊ, डॉक्टरकडून आल्यानंतर मग मेळ्यात जाऊ. ओके,
चालत असेल तर हो, नाही तर मग नाही.
चालत असेल तर बोल. हा नाही, डॉक्टरकडे जायचं नाही. आणि मग ते डॉक्टर पट्टी कसं काय बदलशील?
तो तर डायरेक्ट रडून गेला आता.